सुप्रभात. सज्जन श्रोते हो, आत्मोपनिषद 147 148 पान, पद्यरचना क्रमांक 21. गारद्यांच्या गर्दीत सत्यनारायण मेला. सत्यनारायण याचा अर्थ एवढाच आहे, सत्य जे असतं त्यालाच नारायण म्हणतात किंवा नारायणाचाच गुण सत्य आहे. सत्यनारायण म्हणजे सत्य म्हणजेच नारायण आणि नारायण म्हणजे सत्य, असं ज्याचं जीवनात वर्तन असतं असा माणूस गारद्यांच्या गर्दीत, म्हणजे असा माणूस पाखंडी लोकांनी गर्दी करून अशा माणसाला मारलं जातं, घेरलं जातं, त्याला छळलं जातं. म्हणून गारद्यांच्या गर्दीत सत्यनारायण मेला म्हणजे अखंडामध्ये पापरूपी खंड कल्पून जीवन जगणाऱ्या अशा या गर्दीमध्ये, अशा या अखंडात खंड कल्पून खंडित पापरूपी खंडित जीवन जगणाऱ्या गर्दीला गार्दी म्हटलेलं आहे. तर अशा या गारद्यांच्या गर्दीत, अशा या गारद्यांच्या घोळक्यामध्ये नारायण याचा अर्थ सत्य आणि सत्य म्हणजे नारायण, म्हणजे जो सत्य वचन आणि सत्य आचरण ठेवतो असा जो माणूस तोच खरा सत्यनारायण. तर असा हा सत्यनारायण नेहमीच अखंडात खंड कल्पणाऱ्या पापरूपी खंडित जीवन जगणाऱ्या गर्दीद्वारे म्हणजे गारद्यांद्वारे मारला जातो. म्हणून म्हटलेलं आहे गारद्यांच्या गर्दीत सत्यनारायण मेला. प्रथम गद्य अर्थ ऐका. भोंदू, लंपट, विकारी बुवांची गर्दी म्हणजे जणू काही गार्दीच होत. अशा या गारद्यांनी आपल्या अनुचित वर्तनाने अध्यात्माच्या पवित्र क्षेत्रातही धुडगूस घातला असून सर्वत्र मानसिक भावनिक प्रदूषणाला अत्यंतिक भरती आली आहे. वास्तवात सम व सत्य आचरण, वास्तवात सम आचरण किंवा सत्य आचरण म्हणजेच ईश्वर व ईश्वर पूजा होय. मात्र सत्य हाच नारायण अशा या विश्वदेवाला या पिसाट बुवांच्या गार्दीरूपी गर्दीत घुसमटून मृत्यू झाला आहे. नारायणराव पेशव्याला गारद्यांनी मारले तर सत्यनारायणाला म्हणजे सत्य वचन आणि सत्य आचरण करणाऱ्या माणसाला हे लिंग पिसाट गार्दी बुवा रोज रोज मारित आहेत. पावित्र्याची हत्या दिवसा उजेडी चालविली आहे यांनी, पावित्र्याची हत्या दिवसा उजेडी चालविली आहे यांनी. ध्वनी, वायू, तन, मन, अध्यात्म सर्वत्र फक्त प्रदूषणच ओतप्रोत भरून वाहत आहे. तर अशा या प्रदूषणामध्ये हे जे पाखंडी गार्दी आहेत त्यांनी सत्यवचनी आणि सत्य आचरण करणाऱ्या सत्यनारायण अशा आदर्श माणसाला ठार मारायचा घाट घातला आहे, नव्हे त्याने जणू काही त्याला मारलाच आहे. अशा अर्थी हे काव्य आहे. त्यात ऐका, सर्वत्र प्रदूषण झाल्याने पुढे काय काय गोष्टी घडतायत, कसे कसे लोक स्वतःला मोठे मानून घेत आहेत, असं सर्व हे वर्तन आहे. आणि या गारद्याने सत्यवचनी सत्य आचरणी माणसाला जगणे मुश्किल केलेलं आहे. अशा अर्थी गारद्यांच्या गर्दीत सत्यनारायण मेला हे काव्य ऐका. ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण, तन प्रदूषण, मन प्रदूषण, प्रदूषित झाले सारे वातावरण, अध्यात्मासी पडले बुवांचे वेष्टन, कोणी नाना दादा तात्या आणि अप्पा, वामन अनिरुद्ध मारताती गप्पा, कोलाटाच्या खेळी चाले कसरत, अध्यात्माचे खेळी बुवाना बरकत, भावतोची देव साधू संत म्हणती, शुचित्वी निरंजनी देवराय म्हणती, पीठाधीश मठाधीश बुवा सारे म्हणती, देव आमचे पायी लोटांगण घालती, मत्स्य मांस मदिरा तैसी मदिराक्षी, मुद्रा मैथुनात यथेच्छ डुंबती, गुरुगीता तैसी अष्टावक्र गीता, मुखी बरळती सार्थ भगवद्गीता. सार्थ पुढे प्रश्नचिन्ह दिलेलं आहे, म्हणजे सार्थ हा शब्द इथे उपहासाने वापरलेला आहे. वेदशास्त्र वचने निरर्गल वदती, शांकर भाष्य फोड तोंडी लावताती, वेदार्थ शास्त्रार्थ फुकाचा करीती, विकारी बुवा देवा वेठी धरताती, देवयाना वाटे जैसा भाजीपाला, अध्यात्माचा यानी केला चोळा मोळा, एऱ्या गबायांच्या हाती अध्यात्म खुळ खुळा, पिसाट बुवानी केला समाज हा खुळा, योग योग म्हणून भोग माजवीती, यथेच्छ भोगुनी अहम ब्रह्मास्मी म्हणती, बुवांच्या गर्दीत देव घुसमटला, गारद्यांच्या गर्दीत सत्यनारायण मेला, गारद्यांच्या गर्दीत सत्यनारायण मेला. कृपा करून इथे लक्षात घ्यावे की हे जे अध्यात्म सांगणारे लोक आहेत ते नुसतंच अध्यात्म सांगत असते तर फारसं काही अडचण नव्हती, परंतु यांनी आपले मठ सजवलेले आहेत, आपली पीठं सजवलेली आहेत, भरपूर इस्टेट तयार केलेली आहे, गोशाळा मुक्त मुक्त या तऱ्हेची सार्वजनिक कामे करण्याच्या निमित्ताने यांनी खरं तर भरपूर पैसा कमवलेला आहे. आणि हा पैसा जो आहे तो पैसा वापरून ते खरं तर सांगतात निरपेक्ष जीवनाचं, परंतु यांचं जीवन संपूर्णपणे सापेक्ष आणि भोगलंपट आहेत. असे हे बुवा सर्वसाधारणपणे सत्ताधीशांना वंदन करतात, त्यांच्या पुढे कुर्मीसात करतात, लाचारी करतात आणि आपले मठ असतील, आपली पीठं असतील, आपल्या संस्था असतील त्या शाबूत ठेवायचा प्रयत्न करतात. म्हणून इथे झाडून साऱ्या अशा बुवांबद्दल निवेदन आहे जे संस्थात्मक कार्य करण्याच्या निमित्ताने प्रचंड वैभव, प्रचंड इस्टेट जमवतात. खरं सांगायचं झालं तर तत्वाचा अर्थ सांगणं, ज्ञान सांगणं आणि लोकांना ज्ञान देणं यासाठी कमवायची काहीच गरज नाही. जे आपल्याला अंतरंगातून परमेश्वर कृपेने मिळालं ते जास्तीत जास्त शक्य तेवढ्या जास्त निरपेक्ष भावाने आणि कोणतीही त्याच्या बदल्यात अपेक्षा न धरता करायचं आहे. आणि कोणी देऊ केलं तरी सुद्धा त्याने दिलं म्हणून मी घेतलं असं म्हणायचं नाही. तर असे हे आजचे तथाकथित कॉर्पोरेट बाबा जे आहेत ते निरपेक्ष जीवनाचं तत्वज्ञान सांगतात, मुक्तीचं तत्वज्ञान सांगतात, परंतु स्वतः त्यांनी या तत्वज्ञानातून आपली खंडोगंती कमाई केलेली आहे हे विसरता येणार नाही. म्हणून झाडून साऱ्याच या तथाकथित प्रसिद्धीला लोलूप असलेल्या आणि त्याद्वारे कळत नकळत सत्ता आणि पैसा कमवणाऱ्या अशा सर्वच साधू संतांना इथे स्पष्टपणे गारद्यांमध्ये उल्लेख त्यांचा केला आहे. गारद्यांच्या गर्दीत सत्यनारायण मेला. हे सांगायचा हेतू असा आहे की ज्ञानेश्वर तुकारामांसारखे संत जर डोळ्यासमोर ठेवून आजचे बुवा साधू वागतील तर त्यांच्या जीवनाला काहीतरी अर्थ आहे, नाही तर त्यांचं जीवन अर्थपूर्ण आहे म्हणजे पैशाने भरलेलं आहे. आणि अर्थपूर्ण जीवनात पैशापासून दूर राहा, लोकेशना, दारेशना, वित्तेषणा यापासून दूर राहा असं निरर्थक तत्वज्ञान ते सांगत आहेत. स्वतः तत्वज्ञान ते जसं जगत नाहीत तसं इतरांनी जगावं म्हणून सांगायचं आणि आपण मात्र गले लठ्ठ ज्याला आपण म्हणतो तशी वैभव, जमीन, आश्रम याच्या नावे संपत्ती जमा करायची, हे वर्तन स्पष्टपणे वदतो व्याघात आहे.
म्हणजे बोले तैसा चाले त्याची वंदावे पाऊले, त्याच्या विरुद्ध हे वर्तन असल्यामुळे अशा सर्वच बुवांना येथे स्पष्ट सांगायचं म्हणजे गारद्यांच्या गर्दीतील नेते म्हणून त्यांची संभावना केलेली आहे. हे बिलकुल सत्य आहे. कुणाला रुचो न रुचो, आपण आजूबाजूला नीट तपासून पहा, सत्य समजून घ्या आणि आपण जर सत्यवचनी आणि सत्य आचरणी असाल तर सहजच आपण साधे असाल, निरपेक्ष असाल, अत्यंत योग्य तेवढा निर्वाहाचा जो चरितार्थाचा भाग आहे तेवढे साधून आपण साधं संपन्न, साधं आणि भावनिक दृष्ट्या, मानसिक दृष्ट्या, आत्मिक दृष्ट्या संपन्न जीवन जगत असाल. यालाच म्हणायचं की ज्याला आपण म्हणतो बुद्धाने अष्टमार्ग सांगितलेले आहेत, त्यातील जी एक महत्वाची गोष्ट आहे की सम्यक उपजीविका. तर सम्यक उपजीविका जगणारा माणूसच खऱ्या अर्थाने संत असतो. बाकी सर्व आज जे आपल्या आजूबाजूला दिसत आहेत ते सम्यक उपजीविका न जगणारे असल्यामुळे ते बोलायचं एक आणि वागायचं दुसरं अशा पद्धतीने जगणारे लोक आहेत. हे या तथाकथित गर्दीचे नेते म्हणून गर्दी ही गारद्यांचीच आहे आणि या गर्दीचे नेते जे आहेत ते खरे गार्दी आहेत. म्हणजे ज्या गर्दीचं नेतृत्व लबाड लोक करतात अशी ही गारद्यांची गर्दी आहे, ज्यांना कॉर्पोरेट संत बुवा म्हणतात. ते समाजाचं नेतृत्व करून समाजाला आपल्या मागे भ्रष्ट आचरणात गुंतवत आहेत आणि आपण नामानिराळे राहायचा प्रयत्न करीत आहेत. अर्थात त्यांना हे शक्य होणार नाहीच, कारण कर्म तैसे फळ हे कुणालाही चुकत नाही. म्हणून गारद्यांच्या गर्दीत सत्यनारायण मरायचा नसेल तर सत्यवचन आणि सत्य आचरण करणाऱ्या माणसाने शक्य तितका एकांतच साधावा. त्याने शक्य तितकं स्ववर आत्म्यावरच प्रेम करावं. सत्संग म्हणजे आपल्या आत्म्याकडे लक्ष देऊन त्यातून येणाऱ्या प्रेरणांच्या संगतीत जीवन जगणं याला संत म्हणतात. सत्संग म्हणजे गारद्यांची गर्दी नव्हे, हे कृपा करून लक्षात घ्यावं. धन्यवाद असतो. शुभ दिन, सुप्रभात.